डॉक्टर अपर्णा भोई यांना पोलीस मित्र असोसिएशनचा वैद्यकीय क्षेत्रातील आदर्श महिला पुरस्कार दोन हजार चोवीस जाहीर. जागतिक महिला दिनानिमित्त पोलीस मित्र असोसिएशनच्या वतीने गेली दोन वर्ष झाले समाजातील विविध क्षेत्रातील स्वतःच्या कुटुंबातील जबाबदारी पार पाडत शासकीय, निमशासकीय, सामाजिक, राजकीय, आर्थिक, शैक्षणिक, कला, क्रीडा व सांस्कृतिक, कृषी व इतर क्षेत्रात उत्तुंग झेप घेत असलेल्या महिलांचा आदर्श महिला पुरस्कार देऊन सन्मान करण्यात येतो. यावर्षी इचलकरंजी येथे सतरा मार्च रोजी या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. आदर्श महिला पुरस्कार दोन हजार चोवीससाठी येथील डॉक्टर अपर्णा सत्यकुमार भोई यांना वैद्यकीय क्षेत्रातील भरीव कामगिरीबद्दल आदर्श महिला पुरस्कार दोन हजार चोवीस जाहीर झाल्याचे पत्र पोलीस मित्र असोसिएशन महिला राज्याध्यक्ष डॉक्टर रजनीताई शिंदे यांच्या हस्ते व महिला जिल्हा सल्लागार सुदर्शना पाटील यांच्या उपस्थितीत देण्यात आले. यावेळी डॉक्टर अपर्णा धुमाळ यांनी पोलीस ऑफ इंडिया न्यूजशी बोलताना सांगितले की पोलीस मित्र असोसिएशनचे कर्तृत्ववान महिलांच्या पाठीवर शाबासकीची थाप देत पुढे कार्यरत राहण्यासाठी प्रेरणा देण्याची संकल्पना खूपच सुंदर आहे आणि या माध्यमातून माझी पुरस्कारासाठी निवड केली याबद्दल पोलीस मित्र असोसिएशनचे आभारी असल्याचे सांगितले. पोलीस ऑफ इंडिया न्यूज मीडियासाठी जिल्हा प्रतिनिधी मुरलीधर शिंदे.
नमस्कार, मी डॉक्टर अपर्णा सत्यकुमार भोई. आज पोलीस मित्र असोसिएशन महाराष्ट्र राज्य यांच्या <clears throat> वतीने वैद्यकीय क्षेत्रात अ, नमस्कार, मी डॉक्टर अपर्णा सत्यकुमार भोई. आज पोलीस मित्र असोसिएशन महाराष्ट्र राज्य या यांच्या वतीने जागतिक महिला दिनाचे औचित्य साधून अ, अ, आदर्श महिला पुरस्कार दोन हजार चोवीससाठी माझी निवड केल्याबद्दल मी त्यांच्या मनापासून आभारी आहे. कोरोना काळात मी अ, घरोघरी जाऊन पॉझिटिव्ह पेशंटचे उपचार केले. माझ्या जीवाची, माझ्या कुटुंबाची मी पर्वा न करता उपचार केल्याबद्दल अ, पोलीस मित्र असोसिएशन महाराष्ट्र राज्य यांनी परत वैयक्तिक अ, लोकांनी माझा गौरव केला, त्याबद्दलही मी त्यांची आभारी आहे. अ, तसेच अ, पूरग्रस्त लोकांना सुद्धा मी मदत केलेली आहे. या याची माझी अ, याचे योगदान दिलेले तुम्ही सगळ्यांनी दखल घेतल्याबद्दल सुद्धा मी त्यांची मनापासून आभारी आहे.